नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, भूतकाळात जे काही घडले आहे त्यावरून आपल्या भविष्यात काय होणार आहे हे आपल्या कुंडलीवरूनच कळते. त्यामुळे जन्मकुंडलीवरून भविष्यातील शक्यता निश्चित करता येत असते. यासोबतच कुंडलीतील ग्रहांच्या वस्तुस्थितीनुसार ग्रहांचे दोषही कळायला सुरुवात होतात. तर येत्या दोन एप्रिल रोजी कालसर्पयोग तयार होणार आहे. या योगामुळे या सहा राशींच्या लोकांच्या आयुष्यामध्ये खूप मोठे बदल पाहायला मिळणार आहेत. या राशींवर शनिदेवाची अपार कृपा राहणार आहे. यांचे नशीब आता शनिदेवाच्या कृपेने चमकणार आहेत. तसेच त्यांच्या धनप्राप्तीचे विशेष योग बनत आहेत. या राशींच्या लोकांवर शनिदेवाची अपार कृपा कायम राहणार आहे. शनिदेवाच्या आशीर्वादाने हे लोक आपल्या आयुष्यात प्रगती करणार आहेत. या महान योगाच्या निर्मितीमुळे या राशींच्या लोकांना धनलाभाची स्थिती निर्माण होणार आहे. त्यांच्यासाठी चांगल्या संधी प्राप्त होणार आहेत. तर दोन एप्रिल रोजी कालसर्प योग तयार होत आहेत. तर मित्रांनो, कोणत्या आहेत त्या राशी, चला तर मग आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, पहिली रास आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या लोकांना आता लॉटरी लागणार आहेत. तुम्ही आता लवकरच करोडपती होणार आहात. दोन एप्रिल रोजी कालसर्पयोग तयार झाल्यामुळे आता तुम्हाला पैशाने श्रीमंत होण्यापासून कोणीही वाचवू शकत नाही. या ठिकाणी जे व्यापारी आहेत त्यांना व्यवसायाचा प्रचंड फायदा होणार आहे. तसेच नवीन नोकरी देखील मिळू शकते. तुम्हाला नोकरीमध्ये प्रचंड फायदे आणि सध्या सुरू असलेल्या समस्या देखील दूर होणार आहेत. आता तुमच्या आयुष्यातील समस्या संपणार आहेत. शनिदेवाच्या कृपेने तुम्हाला अनेक ठिकाणावरून धनलाभ होताना दिसतील. तसेच तुम्हाला विशेष आनंदाची बातमी मिळेल. याबरोबरच तुम्हाला काही नवीन संधी देखील मिळणार आहेत. मित्रांनो, दुसरी रास आहे ती म्हणजे कन्या राशी. दोन एप्रिलपासून कन्या राशीचा कालसर्प योग तयार होणार आहेत आणि त्यानंतरच यावेळी एप्रिलपासून चैत्र नवरात्र सुरू होत आहे. म्हणूनच या दिवशी अनेक दुर्मिळ योग जुळून येत आहेत, ज्यामुळे तुमचे नशीब खूप बदलण्याची शक्यता आहे. कारण शनिदेवाची कृपा आपल्यावर राहणार आहे. तुमची रात्रंदिवस प्रगती होईल. तुम्ही विविध प्रकारच्या मोठ्या प्रकल्पांवर काम करू शकता. तुम्ही जो जो काही निर्णय घ्याल तो निर्णय अगदी यशस्वी करून दाखवाल. मित्रांनो, तिसरी रास आहे ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशीमध्ये दोन एप्रिलला कालसर्प योग होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी चैत्र नवरात्रीला सुरुवात झाली आहे. या दिवशी तुमच्या राशींवर शनिदेवाची अपार कृपा राहणार आहे. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी होईल. त्यात तुमचे प्रेमसंबंध घट्ट होतील. शैक्षणिक क्षेत्रातील तुमची शैक्षणिक पातळी खूप उंचावलेली असेल. स्पर्धा परीक्षेत जबरदस्त फायदा दिसून येईल. तुमच्या आरोग्याच्या समस्या दूर होतील. तसेच तुमच्या तब्येतीची चिंता दूर होणार आहेत. तर मित्रांनो, आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना नक्की शेअर करा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन लेखांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.